लिखाणाचं स्वातंत्र्य दिलं आहे, त्याच्यात मी तडजोड करणार नाही, जनतेची भूमिका मांडणार. मग हे जर तुम्ही करणार असाल तर तुमची सुटका होणार नाही. ही लोकशाही. आजचे सत्ताधारी इथले असो किंवा तिथले असो, या पद्धतीनं सत्तेचा गैरवापर करतात आणि त्यामुळे अनेकांचे प्रश्न सुटत नाही. दमदाटी, भीती यांनी लोकांचे प्रश्न न सोडवता एक प्रकारची दहशत निर्माण करायची हा कार्यक्रम अशा राज्यकर्त्यांनी घेतलेला आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न सांगतात की शेतीचे प्रश्न आम्ही सोडवले, आम्ही एवढं एवढं केलं. आजच मी मगाशी बोलताना सांगितलं होतं, चंद्रकांत पाटील नावाचे मंत्री आहेत, त्यांनी एक पुस्तक लिहिलं आणि त्या पुस्तकात एक लिहिले की आम्ही काय काय प्रगती केली. आणि त्या प्रगतीमध्ये त्यांचा एक पॅरेग्राफ असा आहे की साखर कारखान्यांनी इन्कम टॅक्स ज्यावेळी त्यांना बसला त्यावेळची वसुली थांबवली होती, ती माफ करायला पाहिजे होती, पण ती माफ न करण्याचं धोरण केंद्र सरकारने नाही, माफ करण्याचं धोरण केंद्र सरकारने आत्ता घेतलं. त्या काळात दहा वर्ष शरद पवार मंत्री होते, त्यांनी मात्र काही केलं नाही, ते आम्ही करून दाखवलं. त्यांनी लिहिलं की माझं उत्तर त्याच्यावर एकच आहे की मी ज्या वेळेला शेती खात्याचा मंत्री झालो, माझ्या पुढे प्रश्न होता शेतकऱ्यांच्या आत्महत्याचा, आणि आत्महत्याच्या संबंधीची माहिती घेतली तर कारण काय, तर कर्जबाजारीपणा हे कारण मुख्य निघालं. आणि ती कर्जबाजारीपणा घालवायचं असेल तर त्यांच्या डोक्यावरचं कर्ज माफ करणं हा प्रश्न माझ्या पुढे होता. आणि बहात्तर हजार कोटीची या देशातल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी एका हुकमाने करून टाकली. आता काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत शेतकऱ्यांच्या डोक्यावरचं कर्ज माफ करणं याला प्राधान्य द्यायचं का शंभर साखर कारखान्यांनी पैसे थकवले असतील त्याला प्राधान्य द्यायचं? म्हणजे.